मी जालना या शहरामध्ये जन्म आहे माझा.
बर.
आणि बारावीपर्यंत मी जालना शहरातच शिकलो.
हम्म.
दहावी बारावीला मेरिट होल्डर होतो.
वा.
आणि मग केमिकल इंजिनिअरिंगसाठी U D C T Matunga या ठिकाणी फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं. आता त्याला I C T म्हणतात. आणि केमिकल इंजिनिअरिंग पूर्ण करून मग मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब सुरू केला होता.
हम्म. बर.
आणि त्यानंतर मल्टीनॅशनल कंपनीवरून इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये स्विच केलं गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये.
बर.
आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा मी अठरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर माझ्या सद्गुरूंच्या आज्ञेनं दोन हजार सतरापासून मी इंडियन ऑइलला रिझाईन केल्यानंतर पूर्णपणे सद्गुरूंच्या सेवेत आहे.
हम्म. बर.
जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांच्या सेवेत मी आहे.
हम्म.
आणि मागच्या आठ वर्षापासून ट्वेंटी फोर आवर्स देवाच्या सानिध्यात आहे.
वा. अच्छा.
आणि लोकांचं चांगलं करण्यात मला आनंद आहे वाटतो. लोकांना चांगलं, लोकांचं भलं होईल हे मी प्रयत्न करत असतो.
हम्म. वा.
त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असतो.